आज मला पप्पांनी फक्त 15 मिनिटांमध्ये मसाले भात बनवायला शिकवलं, ते पण चुलीवरती. मी मसाले भात तर खूप वेळेस बनवला आहे, पण चुलीवरती तर मी पहिल्यांदाच बनवत होते. आता म्हणलं ते पण 15 मिनिटांमध्ये कसं बनवायचा हा मसाले भात. मी पप्पांना म्हणलंसुद्धा की 15 मिनिटांमध्ये हा मसाले भात बनवून तयार नाही होणार, ते पण चुलीवरती. गॅसवरती बनवत असला तर ती वेगळी गोष्ट आहे म्हणलं, त्याची आच आपल्याला कमी जास्त तर करता येईल, पण चुलीचं कसं करायचं म्हणलं. तर पप्पा म्हणले तू नको टेन्शन घेऊ, मी सांगतो तसं कर. ठीक आहे म्हणलं, चला मग बनवूया. तर मग सगळ्यात आधी मला पातेल्याला माती लावून घ्यायला लावली. मी म्हणलं मम्मी तू लावून घे माती, मी तुझा व्हिडिओ काढते, म्हणजेच पातेल्याचा व्हिडिओ काढते म्हणलं. तर मम्मीनं लावून दिली मला माती. त्यानंतरनं चूल पेटवायला मला दोघा जणांची गरज लागली, मम्मीची आणि पप्पांची. त्यांनी मदत केली चूल पेटवायला. चूल पेटल्यानंतरनं मी ठेवलं चुलीवरती पातेलं, त्यामध्ये 5 चमच तेल घातलं आणि कडकडीत तेल गरम झालं होतं. मग मी खडे मसाले घातले आणि त्याचबरोबर सगळे जे काही व्हेजिटेबल्स होते घरामध्ये मी ते सगळे टाकले, वांगं सोडलं तर. आणि मसाल्यामध्ये मी काय टाकलं, म्हणजेच खडे मसाल्यामध्ये मी काय काय टाकलं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. त्याबरोबर मग मी सगळं टाकल्याच्या नंतरनं मिक्स करून घेतलं. पातेलं थोडंसं वाकडं झालं होतं म्हणून नीट करून घेतलं. मग मी टाकले ग्रीन पीस, त्यानंतर ना अद्रक लसूणचं वाटण टाकलं आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. छान मिक्स करायला लावलं. त्यानंतर सोयाबीन घातले मी. सोयाबीनचे एक पॅकेट भेटतं बघा 10वालं, मी ते पूर्ण दिलं टाकून. चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा लिंबू घातला, लिंबूच्या बिया टाकल्या मी साईडला. त्यानंतरनं मी टाकला आहे भरभरून कोथिंबीर. कोथिंबीर घातली की मग छान मिक्स करून घेतलं या पद्धतीने. मिक्स झाल्याच्या नंतरनं मी टाकलं गरम मसाला. बिर्याणी मसाला आमच्या गावामध्ये भेटत नाही, म्हणजे भेटतो पण मला जे पाहिजे ते नाही भेटत, त्यामुळे मी गरम मसाला टाकला. त्याचबरोबर मी दही घातलं आणि परत एकदा छान मिक्स करून घेतलं. मला दुसऱ्या मसाल्याची टेस्ट नाही आवडत, मला फक्त सुहाना मसाल्याचीच टेस्ट आवडते बिर्याणीमध्ये, ते पण व्हेज बिर्याणीमध्ये बरं का. त्यानंतरनं मी घातलं चांगला धुवून तांदूळ, 4-5 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतला आणि मग घातला मी तांदूळ या पद्धतीने. तांदूळ घातल्यानंतर मसाला आणि तांदळाला एकजीव करून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे. कोमट पाणी करून घ्यायचे आपल्याला साईडला. जोपर्यंत कोमट पाणी होत आहे तोपर्यंत आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे ह्या तांदळावरती. मग कोमट पाणी झाल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून द्यायचं त्यामध्ये. आणि पाणी फक्त मी 1 ग्लासच पाणी घातलेलं आहे, ते पण अर्धा किलो तांदळाला फक्त 1 ग्लास. आणि मग झाकून ठेवायचं आणि जे काही खाली जे आग होती ती साईडला काढून घ्यायची. फक्त आरावरती आपल्याला वाफ द्यायची आहे.
फक्त 10 मिनिटामध्ये आरावरती मी ठेवून दिलं होतं आणि तांदूळ चांगला मस्त असा शिजून निघाला होता. बापरे म्हणलं, पप्पा म्हणले होते ते एकदम बरोबर झालं आणि झालंच बरोबर. आणि मसाले भात एवढा भारी झाला होता, मलाच विश्वास नव्हतं बसत. मी तर म्हणलं आहे अर्धे कच्चेच तांदूळ राहतील, पण नाही राहिले अर्धे कच्चे तांदूळ, एकदम व्यवस्थित शिजला हा भात. चांगलं आहे म्हणलं. माझं पोट तर खूप भरलं, कारण की मी खूप पोट भरून जेवण केलं. मी तर बनवून खाल्ला हा मसाले भात फक्त 15 मिनिटामध्ये. तुम्ही कधी बनवत आहेत मग? लवकर बनवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you, bye bye.